जरांगे पाटलांनी आरक्षणाचा खुटा उपटला, स्वतःचा खुटा ठोकलाय. पण तुम्हाला एक सांगतो, मुख्यमंत्र्यांनी याच्यात त्यांची खुटी ठोकलेली आहे. तुम्हाला ती जी आर वाचल्याशिवाय कळणार नाही. आपली पद्धती, आपली संस्कृती ही बापाच्या वळणावर चालती. बापाची जी जात आहे त्याच जातीवरती पोरांची जात लावली जाते. मग सगळे सोयऱ्याची प्रमाणपत्र आपल्याला तिथं कसं भेटणार? कारण बापाचा जर शान नकुळी तर तीच शान नकुळीची जात खाली पोराची लागली जाणार. आईची जरी कुणबी असलं तर आईची जात पोराला लावली जात नाही. ही मुख्यमंत्र्यांनी ठोकलेली खुटी आहे आणि आपल्याला ती खुटी उपटायची असली तर हे सरकार उलथावं लागल आणि सरकार जर आपल्याला उलटायचं नसलं तर आपल्याला आरक्षण भेटणार नाही. आणि जे भेटलंय त्याच्यात तुम्हाला जर समाधान मानायचं असलं, एवढ्या एवढ्या आनंदानं जर हुरळून जायचं असलं तर तुमचं आरक्षण तुम्हालाच लखलाभ.
जय शिवराय. राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना gavthi shankar nana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. तर भावांनो बहिणींनो, आपण सध्या इतके आनंदात आहे आणि आनंदात असायला पण पाहिजे आणि आनंद साजरा करावा का याचा पण विचार केला पाहिजे, बरोबर आहे की नाही? कारण सांगत तुम्हाला मी, आपला मराठ्यांचा एक इतिहास आहे की आपण युद्धात जिंकतो पण तहात हारतो. तशी गोष्ट, तशी वस्तुस्थिती आज आपली झालेली आहे. आपण इतकी आनंदात आहे की आपल्यावर पुढं जे संकट येऊ राहिलं त्या संकटाची आपल्याला अजिबात हे नाही, चिंता नाही, काळजी नाही. कारण आपण आनंदातच इतकं आहे का आपल्याला त्याची टेन्शनच घ्यायला तयार नाही. आपण आपण खुश या गोष्टीचे की आपले मुख्यमंत्री सुद्धा म्हणत असते, आज खुश तो बहुत हो गए तुम, आई हे की नाही? कारण सांगत तुम्हाला मी, आपल्याला आनंद इतका झाला की आपल्याला आरक्षण भेटलं. पण आरक्षण जर असं तोंडी बोलून जर भेटत असतं तर आरक्षण याच्या आधीच आपल्याला भेटलं असतं. आरक्षण ही कायद्यात भेटणार आहे आपल्याला, कायद्यात. तुमच्या ध्यानात येत असलं तर ऐका, नाही तर व्हिडिओ लुटून जा पुढं. आरक्षण हे आपल्याला कायद्यात भेटणार आहे. आणि तुम्ही जे काल परवापासून जो जी आर फिरू राहिला राजपत्र, त्या राजपत्राचा जर अभ्यास केला तर तुम्हाला कळन नेमकं गोम काय ठोकलेली आहे. जरांगे पाटलांनी ज्या बाकीच्या लोकांनी आरक्षणाला ज्या खुट्या ठोकल्या होत्या का, त्या खुट्या उपटल्या, तिथं आपली खुटी ठोकली. पण पण आरक्षणच मुळात दोन प्रकारचं राहतं. एक आरक्षण संसदेचा गट तयार करून एक आरक्षण देता येतं आणि एक आरक्षण हे दहा वर्षांनी बदलावता येतं. तुम्ही ध्यानात घ्या बरं का. म्हणजे मला काय लई कळतं अशातला भाग नाही, मी थोडं थोडं वाचतो. ते उल्हास बापट सरांचं मी थोडं वाचलं, ऐकलं, तेवढंच मी तुम्हाला सांगतो आणि मला ते पटलं. ध्यानात घ्या. <coughs> मागच्या सरकारने एकदा आरक्षण दिलं होतं नारायण राणे समितीनं. ते आरक्षण मुळात मुंबई कोर्टात टिकलंच कसं? कारण आरक्षणाची मर्यादा ठरवून दिलेली आहे पन्नास टक्के. पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण देता येत नाही, ही मर्यादा ठरवून दिलेली आहे. मग आपले माननीय आदरणीय मुख्यमंत्री काय म्हणतात की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण देणार आहे. म्हणजे मग नेमकं कसं देणार आहे? जर ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देणार आहे तर आपलं आरक्षण पन्नास टक्क्याच्या वरती जाणार आहे आणि पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण कोर्टात टिकत नाही. हे ध्यानात घ्या तुम्ही. एकदा आपण त्याच्यातून पळून निघालेलो आहे, आपण पळलेलो आहे एकदा. <coughs> मग जर आपलं दुधानं पोळलं ना तर ताकसुद्धा फुकून पेलं पाहिजे. विचार, तुम्हाला काय वाटतं तुम्ही? आणि याच्यात राजकारण घुसवायची काही गरज नाही की शिंदे साहेबामुळं आरक्षण भेटलं, फडणवीस साहेबामुळं आरक्षण भेटलं, मग अजितदादामुळं आरक्षण भेटलं. अरे खरं आरक्षण आपल्याला जे भेटलं, जे काही लोकांच्या आपल्या पदरात पडलं, तर ते आरक्षण फक्त मनोज जरांगे दादामुळं भेटलं. तेच आपले दादा आहे. आता हे दुसरे दादा पादा आता इथून पुढं कोणालाच दादा पादा म्हणू नका, बरोबर आहे की नाही? मनोज जरांगे पाटलांनाच दादा म्हणा. ध्यानात येतं ना तुमच्या? जाऊ द्या तो विषय, थोडा राजकीय विषय बाजूला ठेवू, आपण आरक्षणाबद्दलच बोलू. आरक्षण आरक्षण म्हणजे काय तुमचं अधिकार आहे का? आरक्षण तुम्हाला आता आता त्यांनी मेख कोणती ठोकलेली आहे मुख्यमंत्र्यांनी? अहो हे जर डायरेक्ट तुम्हाला आरक्षण देऊ शकत होते तर याच्या आधीच दिलं का? यांनी तुमच्याबरोबर गेम खेळलेली आहे. आणि ही जर गेम नसती ना तर जे गेमाड मंत्री बसलेले आहेत तिथे एक फडणवीस साहेब, ते तिथं हजर झाले असते आरक्षण द्यायला, ते तिथं आले नाही म्हणजे शंकेची पाल चुकचुकत असती का? त्यांनी काय केलं, <coughs> सॉरी, आरक्षण मागतंय कोण? Maratha. मुख्यमंत्री कोण आहे? Maratha. मग पुढं कोणाला घालून द्यायचं? मराठ्याला. एक उप Maratha उपमुख्यमंत्री तर आदल्या दिवशीपासूनच not reachable होते, म्हणजे त्यांनी राईट सुमडीत कुंबडी ओके ते बाजूला होऊन घेतलं.
गुंतलं कोण? एकनाथ शिंदे साहेब. त्यांना पर्याय नव्हता, त्यांना त्यांना मराठ्यांना सामोरं जाण्याशिवाय पर्यायच नव्हता, कारण फडणवीस जाऊ शकत नाही, कारण खुटी ठोकेली गोम आहे ना त्याच्यात. जिथं किचकट कामं राहते का तिथं फडणवीस साहेब समोर येत नाहीत. ते फक्त म्हणतात की बाबरी पाडली त्यावेळेस माझ्या कानापासून गोळी गेली होती, फक्त म्हणतात. असे कळपातले फोटो काढून तर कोणी दाखवीन, बाबरी शिवसैनिकांनीच पाडली होती. चेंज the point बरं का. तर आरक्षण, आरक्षणासाठी आता काय, आता आता पहा तुम्ही सगळीकडं लोक फिरू राहिलेत, तुमची माहिती गोळा करू राहिलेत. बाकीच्या लोकांसाठी फक्त दोन किंवा तीन प्रश्न आहेत, तुमच्यासाठी कमीत कमी एकशे ऐंशी प्रश्न आहेत. मग आता तुम्ही ती माहिती कशी भरून देता याच्यावर आहे. आणि याच्यासाठी आरक्षणासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे मागास आयोग. आता त्या आयोगामधल्या लोकांनीच बऱ्याच जणांनी राजीनामे दिलेले आहेत. मग आता ही जी माहिती गोळा होणार ही मागास आयोगाकडे जाणार, तिथून त्या लोकांनी जर मराठ्यांना मागास सिद्ध केलं तर आपल्याला सं-, आरक्षण भेटू शकतं. आजच ह्या गोष्टींना हुरळून जाऊ नका, ध्यानात घ्या. आणि मला काय म्हणायचं माहिती आहे का, आता Maratha मागास आहेच, सगळा नाही, सगळा नाही. आपल्यात पण माझ्या माहितीनुसार, माझ्या छोट्याशा बुद्धीनुसार कमीत कमी ऐंशी टक्के Maratha हा मागाशी आर्थिक परिस्थितीत नाजूक झालेला आहे. ऐंशी टक्के Maratha, उरलेले जे वीस टक्के, आता ज्या मराठ्याकडे साखर कारखाना आहे, ज्या मराठ्याच्या कंपन्या आहेत, जो Maratha आमदार आहे, भले नेपाळी आमदार असू द्या, पण जो Maratha आमदार आहे तो Maratha मागास कसा असेल? मग तो जर मागास नाही तर मग आपल्याला अडचण कुठे येणार आहे? तर ह्याच वीस टक्के लोकांची अडचण बाकीच्या मराठ्यांना भवणार आहे. कारण वीस टक्के लोक मागास नाही, ऐंशी टक्के समाज मागास आहे, पण सरसगट सगळा समाज मागास नाही ना, मग तो मागास सिद्ध होत नाही, म्हणून आपल्याला आरक्षण भेटणार नाही. म्हणजे परत आपल्याला प्रॉब्लेम कोणी दिला? ह्याच आमदार खासदार लोकांनी, साखर कारखानदार म्हणजे राजकीय लोकांनीच जास्त, ह्याच लोकांचा आपल्याला त्रास होणार. आलं का तुमच्या ध्यानात येत आहे का नाही येत? येत नसलं तर हात जोडून विनंती आहे, व्हिडिओ वर लोटून द्या.
आपल्याला आरक्षणाचं फक्त गाजर दाखवलेलं आहे, ध्यानात घ्या. तुम्ही तुम्ही समजूतदार आहे, तुम्ही एकदा जी आर नीट वाचा. बरं, तो मराठीतच आहे, त्याच्यात सगळ्यात खालची एक ओळ आहे जी आर मध्ये का सदर आदेश हा मागास अनुसूचित जाती जमाती यांच्यासाठी आहे. मग Maratha कुणबी जर त्याच्यात अजून घुसलाच नाही तर मग त्याच्यात त्यांचं नाव का घेतलं नाही त्यांनी? त्यांच्यासाठी पण आहे ना हे राजपत्राचा आदेश, तो त्याच्यात दिसत नाही. मुळात सोळा फेब्रुवारीला ते आदेश लागू करणार आहेत, त्याच्यात बी त्यांनी गोम आहे. तुम्ही नीट वाचा, सोळा फेब्रुवारी नंतर पुढची तारीख डिक्लेअर नाहीये, ध्यानात घ्या. आणि आता मला एक प्रश्नाचं उत्तर द्या, जर आपल्याकडे पितृसत्ताक पद्धती म्हणजे आपली जात कशावर ठरती तर बापावर. बाप ज्या जातीचा त्या जातीचे पोरांची जात, बरोबर आहे का नाही? आईच्या जातीवरती आपल्याकडं जात ठरत नाही. आई एका जातीची आहे आणि बाप एका जातीचा आहे, तर ती जी मुलं होणार त्या मुलांची जात ही बापाच्या जातीवरतीच जा लावली जाते, आईच्या जातीवरती लावली जात नाही. ध्यानात घ्या, सलमान खानचा बाप मुसलमान आहे आणि आई हिंदू आहे, पण त्याचं नाव काय आहे? सलमान खान. बापाच्या नावावरती जात लावली जाते. संजय दत्तचे बाप हिंदू आहे, आई मुसलमान आहे, पण संजय दत्तचं नाव मुसलमान नाही लागलं, हिंदू लागलं. मला सांगायचा मुद्दा असा की आपल्याकडं जात ही बापाच्या जातीवरती लावली जाते. मग जर बापाकडंच, आज्याकडं, पंजाकडं, बापाकडं जर शहाण्णव कुळी, ब्याण्णव कुळी, एक्क्याण्णव कुळी, अठ्ठ्याण्णव कुळी हे काय आहेत, म्हणजे बापाची जात कोण आहे? समजा शहाण्णव कुळी आहे, मग बापाच्या जातीतच जर शहाण्णव कुळी आहे तर मग त्याची कुणबी नोंद लागलेलीच नाहीये, तर मग ती कुणबी नोंद लागणार कशी? तुम्हाला सरसगट फसवलेलं आहे. तुम्हाला असं वाटतं की आपल्याला सरसगट त्यांनी रक्ताच्या नात्यातून आरक्षणात घेतलं, पण आईच्या जातीवर जातच लागत नाही. तुमच्या डोक्यात येऊ राहिलं का? येत असलं तर घ्या, नसलं तर हात जोडून विनंती. मला लय फोडून नाही सांगता येत, बरोबर आहे की नाही?
जरांगे पाटलांनी आरक्षणाचा खुटा उपटला, स्वतःचा खुटा ठोकलाय, पण तुम्हाला एक सांगतो, मुख्यमंत्र्यांनी याच्यात त्यांची खुटी ठोकलेली आहे. तुम्हाला ती जी आर वाचल्याशिवाय कळणार नाही. आपली पद्धती, आपली संस्कृती ही बापाच्या वळणावर चालती. बापाची जी जात आहे त्याच जातीवरती पोरांची जात लावली जाती. मग सगळे सोयऱ्याची ज प्रमाणपत्र आपल्याला तिथं कसं भेटणार? कारण बापाचंच जर शान नकुळी आहे तर तीच शान नकुळीची जात खाली पोराची लागली जाणार. आईची जरी कुणबी असलं तर आईची जात पोराला लावली जात नाही. ही मुख्यमंत्र्यांनी ठोकलेली खुटी आहे आणि आपल्याला ती खुटी उपटायची असली तर हे सरकार उलथावं लागन, आणि सरकार जर आपल्याला उलटायचं नसलं तर आपल्याला आरक्षण भेटणार नाही. आणि जे भेटलंय त्याच्यात तुम्हाला जर समाधान मानायचं असलं, एवढ्या एवढ्या आनंदानं जर हुरळून जायचं असलं तर तुमचं आरक्षण तुम्हालाच लखलाभ. बरोबर आहे. आपल्याला आरक्षणाचं गाजर आहे भावांनो बहिणींनो. आपण मोकार गुलाल उधळला, ध्यानात घ्या, काहीच नाही. तुम्हाला आरक्षण भेटलं नाही, देणार नाही ते. अहो आता आचारसंहिता लागणार आहे, आचारसंहिता लागल्यावर आरक्षणाचा प्रश्नच येत नाही. आणि मुद्दाम याच्यात आता काड्या करणारे लोकांचं काय, नाही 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 शिंदे साहेबांनी दिलं. अरे शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी तो आंधळा पुढं घातला होता. ही भुजबळ साहेबांच्या खांद्यावर बंदुकीतून गोळ्या घातल्या कोणी? हेच लोक होते वरती बसलेले. आपल्यावरती लाठीचार्ज कोणी केला? ह्याच लोकांनी केला. आपल्याला भेटलेलं आरक्षण कोर्टात टिकलं कोणामुळं नाही, हे तुम्ही विचार करा. तिथं बी ठाकरे साहेबांच्या खांद्यावर बंदूक ठेवली. काय त्यांना माहित होतं हे आरक्षण टिकणार नाही. पन्नास नियमच आहे तो, पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण टिकतच नाही. मग जर पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण टिकत नाही तर मग यांनी दिलं आणि अभ्यास करून दिलं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं दिलं होतं, तर मग ते टिकलं का नाही? ह्या मुद्द्याचा तुम्ही अभ्यास करा. माझं बोलणं कडू वाटत असलं ना तर मला माफ करा, व्हिडिओ वर ढकलून द्या. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय. आणि आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आणि भेटलेलं आरक्षण हे आपल्याला कायद्याच्या चौकटीत बसणार नाही.